तर मंडळी, आज का नाही आपण गाय वासरू विकण्यासाठी ताकारीच्या बाजारला जाणार आहे. तर मंडळी, तुम्ही आधीच्या ब्लॉग मध्ये बघितला असेल की गाय वासरू कशी रंगवली जाते. आपण रंगवलेल्या गाय वासरू आजीने पिशवीमध्ये पॅक करण्यासाठी सुरुवात केली. आपल्या गाय वासरू प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करून झाल्यानंतर कॅरेटमध्ये भरून घेऊन निघालो. बाजारला जाण्यासाठी एक तासभर उशीर झाला होता आज मला. आज का नाही आपण केलेल्या कष्टाचं फळ आपल्या हाती येणार याच विचारामध्ये ताकारीला गाय वासरू विकण्यासाठी निघालो. जाताना का नाही रेल्वे गेट पण लागलं होतं. जाताना का नाही डोळ्यामध्ये एवढी घाण गेलती की तर काय सांगू तुम्हाला. नंतर का नाही काही वेळात रेल्वे पण येऊन गेली बरं का. रेल्वे जशी गेली तसा मी पण निघालो. नंतर का नाही पोहोचल्यानंतर कॅरेट वरती गाय वासरू पण विकण्यासाठी लावले. नंतर काय काही वेळात गिराईक पण येण्यासाठी सुरुवात झाली. मंडळी, एक मूर्ती गेल्यानंतर पन्नास रुपये मिळतात, पण ते पन्नास रुपये मिळवण्यासाठी किती कष्ट करावं लागतं ते एका मूर्तिकारालाच माहित बरं का. नंतर का नाही आपल्या सगळ्या गाय वासरू विकून झाल्यानंतर घरी निघालो. मित्रांनो, आपण तयार केलेला माल तो बाजारामध्ये घेऊन विकण्यासाठी बसलो तर चार माणसं काय म्हणतील तर याचा विचार केला. त्या चार माणसाकडे भले आपण शंभर रुपये जर मागाय गेलो तर त्यांची देण्याची सुद्धा लायकी नसते बरं का. तर मंडळी, मला माझ्या आजीने सांगितलं आहे की जो व्यवसायामध्ये लाजला तो आयुष्यामध्ये मेला. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जाताना सबस्क्राईब आणि इन्स्टा पेज पण फॉलो करायला विसरू नका.